मोदींच्या विजयाच्या तयारीत गिरगाव चौपाटीच्या गणेश भांडारात बनवले जात आहे हजारो किलोचे लाडू. मुंबईच्या गिरगाव चौपाटीच्या गणेश भांडारात हजारो किलो लाडू बनवले जात आहेत. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याच्या एक्झिट पोलच्या ट्रेंडनंतर तोंड गोड करण्याची तयारी सुरू झाली आहे. निवडणुकीच्या निकालानंतर हे लाडू वाटण्यात येणार आहेत.
उद्या परिणाम आहे. आम्ही याच्याही पूर्वी चौदामध्ये आणि एकोणीसमध्ये अशाच प्रकारे लड्डू बनवलं होतं. हे ठिकाण आमच्यासाठी खूप लक्की आहे, गणेश भंडार. इथे शुद्ध घी, गाईच्या घीचे लड्डू बनवतात आणि आम्ही सकाळी चार वाजल्यापासून हे लड्डू बनतायत आणि संध्याकाळी दहा हजार लड्डू बनवले जातील आणि उद्या आमच्या प्रदेश कार्यालय नरिमन पॉईंटवर हे लड्डू वाटले जाणार. आणि यांच्या आम्ही विशेष काळजी घेतली आहे की लड्डूला या डब्यामध्ये टाकून लड्डू देतोय, त्याने काय होणार आहे, हायजेनिक पण होईल आणि ज्यांना लड्डू अख्खा नाही खायचा आहे, घरी घेऊन जायचं आहे, तेही घरी घेऊन जाऊ शकतील. आणि त्याच्याच बरोबर फिर एक बार मोदी सरकार, तिसरी बार मोदी सरकार असा मी स्लोगन दिला आहे.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की तुम्ही तयारी कशाला करताय, कारण महाविकास आघाडी निश्चितपणे येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे महाराष्ट्रामध्ये. तर तुम्ही काय सांगणार आहोत?
नाही, एक तर मी सांगू इच्छितो की हे जे काल एक्झिट पोल वगैरे जे झालेत ना, त्याच्यापेक्षाही प्रचंड मताधिक्याने आम्हाला सीट मिळणार आहेत. कारण मोदीजींनी दहा वर्ष काम करून दाखवलं. दुसऱ्या कोणी काय काम केलं आहे काय माहीत नाही. एक सहा महिन्यापूर्वी ती कुठली जोडो यात्रा, भारत जोडो यात्रा केली, त्यांनी तसं होत नाही आहे. लोकांमध्ये जाऊन काम केलं पाहिजे. आम्ही चाळीस चाळीस वर्ष इथे काम करतो गल्लींमध्ये, दिल्लीमध्ये मोदीजी अख्ख्या देशाचं, अख्ख्या जगामध्ये आपलं नाव केलेलं आहे. मी पंच्याऐंशी हजार लोकांना इथे वॅक्सिनेशन दिलेलं आहे याच परिसरामध्ये. असे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, कार्यकर्ते हे रात्रंदिवस कामामध्ये आहे. म्हणून आज मोदीजींनी जी प्रेरणा दिली आहे, म्हणून या जिंकण्यामध्ये पण आम्ही उन्माद करणार नाही. आम्ही लवकरच आमच्या गल्लीमध्ये स्वच्छता अभियान, ब्लड डोनेशन ड्राईव्ह, हे असं सगळं जे मोदीजींना प्रेरित आहे असे रचनात्मक कार्यक्रम ते आम्ही कार्यकर्ते करणार आहोत.
Loknayak news.